Sindhudurg जिल्ह्यात कोकणी घर आणि दोन पॉईंट सोळा एकर जागा. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये म्हणजे Sindhudurg जिल्ह्यामध्ये गोवा बॉर्डरपासून मोजून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावरती पूर्णपणे डेव्हलप अशी Kokaniwadi property विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनल जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव नेमळे, तालुका सावंतवाडी, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासून मोजून फक्त चार किलोमीटरच्या अंतरावरती आणि सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून मोजून फक्त सात किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये रस्त्याला लागून आपला एकूण शहाण्णव गुंठ्याचा म्हणजेच साधारण दोन पॉईंट सोळा एकरचा ॲग्रिकल्चर plot आहे आणि त्यामध्येच आपले कोकणी घर देखील आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की गावातील ग्रामपंचायत रस्त्याला लागून आपला आजचा plot आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीपासून जवळ आपली ही property आहे. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की हे आहे आपल्या प्रॉपर्टीचे मेन एंट्रन्स म्हणजे आपला मेन गेट आणि इथून जर एंट्री केल्यावर पाहू शकता की समोरच आपल्याला मिळते ती नारळ सुपारीची मस्त अशी लागवड केलेली अशी बाग. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे जागेला आपल्या जागा मालकांनी तारेचे कंपाऊंड देखील केलेले आहे. सोबतच जागेच्या कागदपत्रांविषयी माहिती विचाराल तर मित्रांनो, पूर्णपणे सिंगल ओनर अशी आपली property आहे आणि पूर्णपणे स्वतंत्र सातबारा नकाशा तुम्हाला आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्ण जागेची गव्हर्नमेंट मोजणी देखील झालेली आहे आणि संपूर्ण जागेला तारेचे कंपाऊंड वॉल देखील करण्यात आलेले आहे. जागेमध्ये मित्रांनो पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी आपल्या जागा मालकांनी आपल्या जागेमध्ये विहीर देखील केलेली आहे आणि या विहिरीला वर्षाचे बाराही महिने पाणी उपलब्ध असते. जागेमध्ये असणाऱ्या झाडांच्या लागवडीबद्दल माहिती विचाराल तर जागेमध्ये तुम्हाला साधारण नारळाची ऐंशी झाडे, आंब्याची साठ झाडे, काजूची साधारण चाळीस ते पन्नास झाडे, चिकूची सहा झाडे आणि सुपारीची साधारण पंचवीस ते तीस झाडे आपल्याला जागेमध्ये उपलब्ध आहे आणि सर्व ही झाडे लागती आणि मोठ्या प्रमाणात आहेत. कोकणामध्ये मित्रांनो तुम्ही गोव्यापासून जवळ एखादी फार्म हाऊस करण्याचा जर विचार करत असाल तर आजची आपली ही जागा नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे लागती माडांची झाडे आहेत, सोबत सुपारीची झाडे आहेत आणि सर्व झाडांची लागवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर स्वतंत्र अशा कोणत्याही झाडांची लागवड करण्याची गरज नाही. मित्रांनो, ही property बघून तुम्हाला प्रश्न पडला असणार की की एवढी चांगली property ही जागा मालक का विकत आहेत. मित्रांनो, या property मालकांचे Sindhudurg जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी property आहेत, त्यामुळे दोन्ही property मेंटेन करणे शक्य नसल्यामुळे ही property विकून एकच property ठेवण्याचा या जागा मालकांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्या कारणामुळे मित्रांनो ही property हे मालक विकत आहेत. मित्रांनो, आपला हा एकूण शहाण्णव गुंठ्याचा म्हणजे साधारण दोन पॉईंट सोळा एकरचा ॲग्रिकल्चर plot आहे मित्रांनो, जागेमध्ये लागवडीसहित तुम्हाला साधारण चौदाशे स्क्वेअर फुटाचे कोकणी घर देखील उपलब्ध आहे आणि सोबत एक शेतमांगर देखील उपलब्ध आहे. सोबत मित्रांनो, आपले जागा मालक या ठिकाणी लेंडी खताचा व्यवसाय करत होते, त्यामुळे त्याचे एक शेड देखील आपल्याला जागेमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दलची माहिती. मित्रांनो, साधारण चौदाशे स्क्वेअर फुटाचे लोड बेरिंगचे स्लॅबचे आपले घर आहे आणि साधारण दहा वर्ष जुने आपले घर आहे. समोर मित्रांनो इथे पाहू शकता की या ठिकाणी आता आपण आपल्या घराचा आतमधील भाग देखील पाहणार आहोत. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळची बाजारपेठ म्हणजेच मुख्य बाजारपेठ सावंतवाडी बाजारपेठ तुम्हाला साधारण चौदा किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जागेपासून जवळपास अंतरावर तुम्हाला दैनंदिन गरजेच्या वस्तू असलेली दुकाने देखील सहजपणे मिळून जातील. सोबत आपल्या जागेपासून मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तो देखील तुम्हाला फक्त साडेतीन ते चार किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. त्याचबरोबर जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर मळगाव रेल्वे स्टेशन साधारण सहा ते सात किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून गोवा बॉर्डर आणि मोपा एअरपोर्ट हे साधारण तुम्हाला चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की आपली property पूर्णपणे वाडी वस्तीपासून जवळ आहे आणि गोवा बॉर्डरपासून देखील जवळ आहे आणि त्याबरोबर हायवे म्हणाल तर तो देखील तुम्हाला फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, एकूण दोन पॉईंट सोळा एकरचा पूर्णपणे डेव्हलप असा ॲग्रिकल्चर plot आहे. सोबत तुम्हाला मोठ्या प्रमाणात लागवड देखील आपल्या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. त्याचबरोबर कोकणी घर आणि एक शेतमांगर देखील आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीचं या प्रॉपर्टीच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे म्हणजेच या प्रॉपर्टीची या प्रॉपर्टीच्या मालकाने जे व्हॅल्युएशन केलं आहे ते एकूण किंमत दीड कोटी निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला समजा ही property आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता आणि या किमती संदर्भात अधिक चर्चा देखील जागा मालकांसोबत करू शकता. तुम्हाला जर मित्रांनो या property संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास किंवा जर साईट व्हिजिट करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, कोकणातील अशा प्रॉपर्टीची माहिती घेत राहण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि आमच्या येणाऱ्या व्हिडिओची सर्वप्रथम अपडेट त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.